मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणीला लावून धरून जवळजवळ आता मनोज जरांगेंचं एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे, मात्र अद्याप यावरती तोडगा निघालेला नाहीये. अशातच जे आहे ओबीसी बांधव सुद्धा आरक्षणाच्या मागणीवरती तर ठाम आहेतच, दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये अशी मागणी सुद्धा जोर धरत आहे. यासाठी laxman hake असतील, नवनाथ वाघमारे असतील यांचं उपोषण नुकतंच संपलेलं आहे. जरांगे पाटील आपली पुढची भूमिका दुसरीकडं जाहीर करणार आहेत. आता मराठा आणि ओबीसी असा आरक्षणाचा वाद सगळा सुरू आहे. माझ्यासोबत मराठा आरक्षणाचे अभ्यासकर्ते बाळासाहेब सराटे आहेत. तर काय सांगाल, आता याच्यातून काय मध्यमार्ग निघू शकतो?
नाही, अशी कोणतीही सिच्युएशन नसते की ज्याच्यामध्ये मार्ग नसतो. दोन्ही बाजूने संवाद झाला तर मार्ग निघू शकतो. पण याच्यात दोन्ही बाजूमध्ये एक बाजू ओबीसी नाही आहे, ओबीसीचा काही संबंध नाही याच्यामध्ये. त्याचं कारण त्यांना पिढ्यानपिढ्याचं आरक्षण सुरू आहे. एकोणीसशे सदुसष्ट पासून महाराष्ट्रात ओबीसी प्रवर्गाला दहा टक्के आरक्षण दिलं होतं आणि व्हीजेएनटी प्रवर्गाला चार टक्के आरक्षण दिलं होतं. दोन हजार म्हणजे या आरक्षणामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या तेवीस मार्चला भरमसाठ वाढ करण्यात आली आणि ते चौदा टक्क्यावरून तीस टक्के करण्यात आलं. पुन्हा डिसेंबरमध्ये ते आणखी दोन टक्के वाढवलं, म्हणजे बत्तीस टक्के ओबीसी मिळून सगळं आरक्षण आहे. त्याचे वाटण्या कशाही केल्या तरी ते ओबीसीचंच आरक्षण, त्यामुळे ते आरक्षण घेत आहेत. बरं, ते घेताना त्यांचं काही लोकसंख्येचा अभ्यास नाही, त्यांचं काही मागासलेपणाचं कुठलं रेकॉर्ड नाही. एकोणीसशे सदुसष्टला अशीच मना मनमानी पद्धतीने यादी केली आणि नंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवला मनमानी पद्धतीने आरक्षण आरक्षणात भरमसाठ वाढ केली. मंडल आयोग लागू केलाच नव्हता केंद्र सरकारने किंवा यांनी इंदिरा साहनीने, कोर्टाने. यांनी महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करायच्या नावाखाली आरक्षण सुरुवातीला वाढवलं चौऱ्याण्णवमध्ये, पंच्याण्णवमध्ये शंभर जाती घालून टाकल्या आरक्षणामध्ये. का तर त्या मंडलच्या यादीत होत्या. पण न्यायमूर्ती जे आहेत इंदिरा साहनीमधले, त्यांनी स्ट्रिक्ट आदेश दिला होता की मंडलची जी यादी आहे ती पुन्हा आयोगाकडे तपासायला गेली पाहिजे, परंतु त्याचंही उल्लंघन झालं तेव्हा. आणि हे आरक्षण त्यांचं चालू असताना मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून असे कोणीतरी राजकीय व्यक्ती उभे राहतात आणि सतत सातत्याने मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेत असतात. आता राहिला प्रश्न जरांगेंचा. जरांगे पाटलांनी आंदोलन केलं तेव्हा सुरुवातीला त्यांची भूमिका ओबीसीत घालण्याची जरी होती तरी मराठवाड्यापुरता विषय होता आणि कुणबी जातीचे दाखले देण्याचा विषय होता, परंतु ते होत नाही म्हटल्यावर मग पुढे त्यांनी सगळे सोयरे जी आर काढा म्हटलं, कारण म्हणजे जे कुणबी झाले त्यांच्या नातेवाईकांना मिळेल, तेही होत नाही म्हटल्यानंतर ते म्हटले मग आता आम्हाला ओबीसीतच घातलं पाहिजे. म्हणजे काहीच होत नाही म्हणून हे तिढा वाढत जातो. म्हणून मग याच्यावरती सोल्युशन काय हा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा आम्ही असं म्हणतो की बाबा आता हे भांडण किती वर्ष करणार, आजच्या पिढीचं नुकसान होत असेल तर भविष्यात मिळेल नाही मिळेल त्याचं काही शाश्वती नाही आहे. म्हणून भांडणाला काही आपण बाजूला ठेवून समाजाच्या पदरात काही मिळू शकतं का, तर याच्यावर आम्हाला असे मार्ग दिसतात की केंद्रीय पातळीवरती एसईबीसी आरक्षणात आम्हाला घालता येऊ शकतं पन्नास टक्क्याच्या आत, कारण केंद्रीय पातळीवर एसईबीसीत मराठ्यांचा समावेश करायला तर काही ओबीसीचा अडथळा नाही आहे. तर हा मुद्दा जर केला तर मराठा समाजाच्या पदरात मोठ्या प्रमाणात काही ना काही पडू शकतं. म्हणून राज्यात जसं एसईबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलंय तसं केंद्रीय पातळीवरच्या एसईबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश त्वरित केला पाहिजे, हा एक मुद्दा मराठा समाजाच्या हिताचा आहे. राज्यामध्ये तर दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, ते टिकणार नाही ही भीती असल्यामुळे ओबीसीत आरक्षण द्या अशी भूमिका समाज मांडत असतो. परंतु समजा मग सरकारने विश्वास दिला पाहिजे की ते आरक्षण जर टिकलं नाही तर मग यांच्याकडे काय मार्ग आहे, तर ज्यांचे नोकरी किंवा ज्यांचं ऍडमिशन होईल, प्रवेश होतील, त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांच्यापुरतं आम्ही सुपर न्यूमररी संख्या निर्माण करून त्यांना ऍडजस्ट करून घेऊ, किंवा समजा आरक्षण रद्द झालं आता दहा टक्के तर आम्ही ई डब्ल्यू एस आरक्षणामध्ये आणखी दहा टक्क्याने वाढ करून वीस टक्के ई डब्ल्यू एस करू राज्यापुरतं, जेणेकरून मराठा समाजाला इतर समाजाबरोबर मोठा फायदा मिळू शकेल. मग त्याच्यात इतर घटक असतील. हा जो प्रश्न आहे हा गैरलागू आहे, कारण ओबीसीत ऑलरेडी अडीचशे तीनशे जाती आहेत, मग त्याच्यामध्येही मराठा समाज थोडी स्वतंत्र जातोय, इतरांमध्येच जातोय.
तुम्ही म्हणता की एसईबीसी मधून आरक्षण मिळू शकतं केंद्राकडून, तर मग ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं ही जी मनोज जरांगे पाटलांची भूमिका आहे, मागणी आहे, हिच्यातून किती शक्यता आहे?
नाही, मुळामध्ये आता तुम्ही शब्दाचा छल न करता केंद्रीय एसईबीसी म्हणजे ओबीसीच आहे, तिथे सत्तावीस टक्क्यातच मिळणार आहे. ते करणं सरकारला शक्य आहे, कारण त्याचा राज्यातल्या ओबीसीशी काही संबंध नाही, ते सगळ्या भारतातल्या ओबीसीचा घटक होणार आहे आणि तिथे मराठा समाजाची संख्या नगण्य आहे, म्हणजे दोन टक्के अडीच टक्केच आहे, ती काही जास्ती नाही वाढत आहे तिथे, त्यामुळे ते सहज होऊ शकतं. राज्याचा प्रश्न मेन राहतो. हे तर केंद्राने एसईबीसी मध्ये घालायला म्हणजे राज्यानेच तिकडे प्रस्ताव पाठवायचा आहे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे, आणि त्याच्यानंतर मग आपले राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत हंसराज अहिर साहेब, ते त्याच्यावर निर्णय घेतील. हा जर निर्णय केला तर मराठा समाजाच्या पदरामध्ये विश्वासार्हता येऊ शकते आणि काहीतरी मुलाबाळांना केंद्रीय आरक्षणाचे लाभ मिळू शकते. केंद्रीय आरक्षण म्हणजे लहान गोष्ट नाही आहे. युपीएससीच्या सगळ्या परीक्षा, रेल्वेची भरती, नंतर L I C of India, सगळ्या राष्ट्रीयकृत बँका आणि एम्स मधले ऍडमिशन्स किंवा I I T मधले ऍडमिशन्स किंवा नीट मधले ऍडमिशन्स, अशा किती गोष्टी केंद्रीय पातळीवरच्या राहून गेलेल्या आहेत. सरकारने आतापर्यंत हे करायला पाहिजे होतं की केंद्रीय एसईबीसीत घालण्यासाठी शिफारस करायला पाहिजे होती राज्य सरकारने, ते अजूनही करू शकतात. म्हणजे तो मोठा मुद्दा सुटतो. राज्यापुरता एसईबीसी दिलेला आहे असं ते म्हणतात, पण समजा मराठा समाजाला वाटतं ते टिकणार नाही, सरकारने आश्वस्त करावं समाजाला, सरकारने सांगावं की आम्ही ते टिकवूच, पण नाही टिकलं तर काय, तर मग सरकारने सांगावं की ते जरी नाही टिकलं तरी आम्ही कोणाचं नुकसान होऊ देणार नाही, तर आम्ही ईडब्ल्यू एस वाढवून देऊ ना वीस टक्क्यापर्यंत. म्हणजे आणखी दहा टक्के वाढ केली तर वीस टक्क्यात ईडब्ल्यू एस मध्ये कोण कोण राहील, तर फक्त राहिलेले मुस्लिम, ब्राह्मण, मारवाडी आणि मराठा असेच लोक, अनारक्षित घटकातलेच लोक राहतात ना. कुठल्याही परिस्थितीत सिंगल मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकत नाही, म्हणून कुठल्या तरी प्रवर्गात घालावं लागेल आणि ओबीसीच्या प्रवर्गात नाही घातलं तर ईडब्ल्यू एस मध्ये घालता येतं आणि त्याच्यातून मराठा समाजाला मोठा फायदा मिळतो. ईडब्ल्यू एस टिकवण्याची जबाबदारी सरकार घेऊ शकतं, कारण केंद्र सरकारने जी घटना दुरुस्ती केलेली एकशे तीनवी त्याच्यामध्ये आणखी थोडी दुरुस्ती होऊ शकते की त्या ठिकाणी राज्यामध्ये जर लोकसंख्या जास्त असेल मागास, त्यामुळे मला नाही वाटत ते काही मराठा समाजाच्या हिताविरुद्ध बोलतील म्हणून किंवा त्यांची तशी भूमिका असेल असं नाही मला वाटत.
एक शे-, एक शेवटचा प्रश्न आहे की ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला राज्यात आरक्षण द्यावं आणि सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत आरक्षणाची भूमिका आहे, सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे, मुद्दा आहे, याबाबत जी manoj jarange पाटलांची भूमिका आहे ती कितपत शाश्वत आहे, याच्यात कितपत तथ्य आहे किंवा हे असं होऊ शकतं?
नाही, मुळामध्ये आता एक गोष्ट लक्षात घ्या की जर सगळे सोयरेचा जी आर काढायचा असेल तर मग ओबीसीत आरक्षण मागण्याची गरज नाही, कारण ते त्यांना खात्री आहे ना सगळे सोयरेने होईल काम, मग वेगळ्या मागणीची गरज नाही. पण समजा ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी केली तर मग सगळे सोयरेच्या जी आरला काही अर्थ उरत नाही, कारण ओबीसीत दिल्यावरती बाकीच्या गोष्टीची गरज उरत नाही. पण ओबीसीत द्या म्हणजे कसं द्या, मग त्याच्यामध्ये कुणबी म्हणून आम्हाला सर्टिफिकेट देऊन ओबीसीत द्या अशी मागणी आहे का मराठा म्हणून आमचा स्वतंत्र प्रवर्ग ओबीसीत घाला अशी मागणी आहे, तर ते स्पष्ट नाही. ते म्हणत असतील की आमची कुणबी म्हणून आम्हाला ओबीसीत द्या असं मागणी आहे, तर मग माझं म्हणणं मराठवाड्यातल्या कुणब्याचं समजा ते म्हणतात की हैदराबादचं गॅजेट लागू करा किंवा एकोणीसशे अठराशे चौऱ्याऐंशीचे गॅजेटियर लागू करा वगैरे वगैरे, सगळे सोयरेचा जी आर काढा वगैरे वगैरे. पण आता असा एक घटक आपल्या मराठा समाजात दिसून आला की ते म्हणतात आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण पाहिजे, आम्हाला काही दुसरं नकोय, मग मराठा म्हणून पाहिजे तर मराठा म्हणून ओबीसीत घाला असं ते म्हणतात. मग जरांगेच्या बाकीच्या त्या गॅजेटियरमध्ये हे कव्हर होत नाही, म्हणजे पुन्हा मराठा समाजाचा प्रश्न पूर्ण सुटण्याची शक्यता नाही. आता मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्ग म्हणून ओबीसीत घातलं पाहिजे असं जरांगे पाटील म्हणतात. आता स्वतंत्र प्रवर्ग म्हणून मराठा समाज ऑलरेडी आता आरक्षणात आहे, तो म्हणजे एसीबीसी आरक्षणामध्ये आहे. मग आता प्रश्न उभा राहतो की एसीबीसी आरक्षण असताना आणखी एक प्रवर्ग करून ओबीसीत मराठ्यांना घालता येईल का, तर घालता येणार नाही. आता राहिला प्रश्न टिकण्याचा, ती एसीबीसी टिकत नाही म्हणून आम्हाला ओबीसीत द्या असं म्हणणं असेल तर त्याला उत्तर असं आहे की ओबीसी तरी टिकाऊ आहे का? कारण जरांगे पाटील स्वतः म्हणतात की ओबीसीचं आरक्षण बोगस आहे, खोटं आहे आणि त्यांना मी कोर्टात गेलो तर रद्द करू शकतो. मग ओबीसीचं आरक्षण जर तुम्ही रद्द करू शकता म्हणता तर ते टिकाऊ नाही असाच त्याचा अर्थ होतो. मग त्याच्यात आरक्षण मागून मराठा समाजाला काय मिळणार?
ते चालू आहे याचा अर्थ ते टिकाऊ आहे असं नाहीये. मुळामध्ये राज्यामध्ये जो बत्तीस टक्के कोटा आहे तो कोटा आता घटनेच्या तीनशे बेचाळीस ए जे नवीन कलम घातले एक एकशे पा दोनाव्या घटना दुरुस्तीने आणि एकशे पाचावी घटना दुरुस्तीने, त्यात
नाही, मला मला एक विचारायचं आहे सर की जर हे सगळं कुठं ना कुठेतरी विसंबद्ध दिसतंय, कारण ओबीसीतून दिलं तर ऑलरेडी एस ई बी सी आहे, ओबीसीतून दिलं तर सगळे सोयऱ्यांचं जी आर लागू होत नाही. मग असं सगळं असताना या आंदोलनाचं वळण नेमकं कुठं चाललेलं आहे?
मला तर असं दिसतंय की आंदोलनाचं बऱ्याच अंशी आता राजकारणाकडे वळण चाललेलं असावं. कारण राजकारणात इंटरेस्ट नाही आहे म्हणणं हे मान्य केलं पाहिजे, पण आम्ही अनेक लोकांना पाडू म्हणणं मग पुन्हा ते राजकारणाकडे जातं. त्यामुळे मला असं वाटतं की सामोपचाराने भूमिका घ्यावी. राजकारणात जायचं असेल तर राजकीय पक्ष म्हणून अगदी राजकारणात जावं, मराठा समाजाला त्याची गरज आहे. नुसतं समाजकारणासाठी झगडायचं असेल तर मग कोणाला पाडून कोणाला जिंकून आणू ही भाषा केली तर ते राजकारणच होतं, ते काही निव्वळ समाजकारण होत नाही. आणि राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर माझं असं स्पष्ट मत आहे, मी अनेकदा मांडतोय हे, की आज पदरात काय पडतंय ते लॉंग टर्म मध्ये हिताचं असेल तर आपण त्याच्या बाजूने गेलं पाहिजे. ओबीसी आरक्षण हे आता अस्थिर आरक्षण आहे असं जरांगे पाटलांच्या मागणीवरूनही दिसतं आणि मी सांगतोय की कारण त्याच्या विरोधात माझी याचिकाच आहे, त्यामुळे ओबीसी आरक्षण असं फार कायदेशीर आहे आणि ते टिकेल असं काही आता जर वाटत नसेल, अस्थिर आरक्षण आहे ओबीसीचं सुद्धा, तर मग ईडब्ल्यू एस मला वाटतं भविष्य काळासाठी मराठा समाजाच्या जास्ती फायद्याचं राहील जर एसईबीसी जर रद्द झालं तर. कारण ईडब्ल्यू एस आरक्षणाकडे न्यायालयांचा पण कल आहे आणि आता काळ बदललेला आहे, आर्थिक निकषावर आरक्षण देण्याचा काळ आलेला आहे. भविष्यात कदाचित सगळं आरक्षण ईडब्ल्यू एस होऊ शकते, एस सी एस टी आणि भटके विमुक्त सोडले तर, मग त्यावेळेला मराठा समाजाचं आरक्षण सुरक्षित राहू शकतं. त्यामुळे राज्यापुरतं ईडब्ल्यू एस पण वीस टक्क्यापर्यंत वाढ करून हा पर्याय मराठा समाजासाठी खूप गोल्डन ऑपॉर्च्युनिटी राहील, म्हणजे सुवर्ण काळ राहील मराठ्यांचा तो. आणि केंद्रामध्ये मात्र एसईबीसी मध्ये पाहिजे, कारण तिथे कोणाचा विरोध नाही आणि सत्तावीस टक्के आरक्षणाचे लाभ केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात मिळू शकतात. त्यामुळे मार्ग निघू शकतो, पण सरकारने भूमिका घेतली तर निघू शकतो. जरांगे पाटलांना बोलून काही होणार नाही, त्याचं कारण ते आंदोलन करते, त्यांच्या हातात काय, सरकारने पुढे आलं.
म्हणजे तुम तुमचं जे सगळं म्हणणं आहे त्यानुसार मग जरांगे पाटलांनी सुद्धा आंदोलनाच्या संदर्भातली किंवा मागण्यांच्या संदर्भातली भूमिका कुठं बदलायला पाहिजे?
बदलतील कशासाठी? समोरून कोणी आलंच नाही ना म्हणायला आम्ही हे देतो का ते देतो. समोरून सरकारने जाहीर केलंय का, जरांगेंना बोलवलंय का, बाबा तुम्ही म्हणता पण याच्यात या कायदेशीर अडचणी, हे बसलेले इथं आमचे वकील बांधव, तुमचे वकील आणा, त्यांना चर्चा करू द्या, कोणतं कायद्यात बसतं, असं बायलॅटरल ज्याला म्हणतो, दोन्ही बाजूने संवादाची प्रक्रिया सरकारने खुली केली पाहिजे. ही सरकारची जबाबदारी आहे. ओबीसीशी चर्चा करा म्हणणं हे सरकारचं काम नव्हे.
ओबीसी कोण आहे आमचं आरक्षण देणार आहे? ओबीसीचे आंदोलन करते आणि जरांगेने एकत्र बसून चर्चा घडवू, हे म्हणणं जरा बेजबाबदारपणाचं आहे. सरकारने मराठा समाजाबाबत ते काय देऊ इच्छितात, काय देणं शक्य आहे, काय कायद्यात बसतं, हे जरांगे पाटलांशी चर्चा करायला पाहिजे त्यांनी, आणि चर्चा खुली करायला पाहिजे आणि अडचणी सांगितल्या पाहिजे. आम्ही हे देऊ शकतो, ते समाजासमोर आणलं पाहिजे. समजा त्यांना असं वाटत असेल, म्हणजे अगदीच वर्स्ट केस शेवटी जरी म्हटलं की जरांगे साहेब चर्चा करत नाहीत, मग त्यावेळेला ते समाजातले अनेक कार्यकर्ते, अनेक विचारवंत, अनेक शिकलेली मंडळी आहेत, त्यांच्याशी चर्चा करू शकतं सरकार किंवा समाजाच्या हिताचे आम्ही देऊ शकतो आणि समाजाने घेतलं तर फायदा होऊ शकतो असं आम्हाला वाटतं. मग त्याच्यावर निर्णय समाज घेईल ना, पण सरकारने काहीच केलं नाही तर जरांगेबद्दल बोलण्याचा काय अधिकार आहे कोणाला?
आपण बघितलं की बाळासाहेब सराटेंनी आपली भूमिका इथं स्पष्ट केलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षणाचा दुसरा मार्ग कोणता आहे किंवा मनोज जरांगेंच्या मागणीमध्ये किती तथ्य आहे हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी समजावून सांगितलेलं आहे. तसंच ओबीसी नेते laxman hake यांना सुद्धा खुलं चर्चेचं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.